असतील, प्रकाशदादा साबळे हे ठिकाणी त्या ठिकाणी आंदोलनाच्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या गोष्टीवर आप ते आपल्याला प्रकर्षानं चर्चा करायची म्हणजे त्या ठिकाणी पोलीस फाटा खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्याला सध्या दिसतोय. त्यासोबतच अभिलाल दादा देवरे हे सुद्धा आंदोलनाच्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आता जे मला दिसत आहे त्यामध्ये महिला प्रशिक्षणार्थी खूप मोठ्या संख्येनं ठाण्याच्या आंदोलनाला पोहोचलेले आहेत. आदरणीय तुकाराम बाबा हे सुद्धा आंदोलनस्थळी काहीच पुढच्या वेळेमध्ये <clears throat> त्या ठिकाणी पोहोचणार आहेत. तर त्यामुळे ही सध्या खूप महत्त्वाची घटना सध्या ठाणे या ठिकाणी आंदोलनाच्या ठिकाणी घडत आहे. अभिलाल दादा देवरेसुद्धा त्यांनी सकाळीच प्रशिक्षणार्थी बांधवांचं संबोधन केलं, उद्बोधन केलं आणि सांगितलं की आपल्याला कशा पद्धतीनं हा लढा लढा जिंकायचा आहे, यश मिळवायचं आहे. खूप मोठ्या संख्येनं प्रशिक्षणार्थी बांधव त्या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या ठिकाणी सूचना आपल्याला देताना दिसत आहेत की कोणत्याही परिस्थितीमध्ये हे आंदोलन यशस्वी झालं पाहिजे. चाकूरकर साहेब त्या ठिकाणी सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना सातत्यानं सूचना देत आहेत की ठाण्यामधले जे प्रशिक्षणार्थी बांधव आहेत तर त्यांनी सहकार्य करायचे आहे.
सगळ्यांना बसवा. ठाण्यातले कार्यकर्ते उठा, सगळ्यांना बसवा खाली, विनंती, सगळ्यांना बसवा खाली, विनंती करा.
अशा पद्धतीचं हे खूप महत्त्वाचं आंदोलन सध्या ठाणे या ठिकाणी सुरू आहे. प्रशिक्षणार्थी बांधव वैशिष्ट्यपूर्ण काय, तर प्रशिक्षणार्थी बांधवांची संख्या ही विशेषत्वानं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. हजारो प्रशिक्षणार्थी बांधव तुम्हाला त्या ठिकाणी उपस्थित असताना दिसत आहेत. ही या ठिकाणची खूप जमेची बाजू आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण की किती संख्येनं प्रशिक्षणार्थी बांधव येतील हा मोठा प्रश्न होता, परंतु खूप मोठ्या संख्येनं प्रशिक्षणार्थी बांधव या ठिकाणी जुळलेले आहेत. आता मला जी माहिती मिळत आहे सध्या तीन हजार प्रशिक्षणार्थी बांधव त्या ठिकाणी आहेत, एकत्रित आहेत. पोलीस प्रशासन खूप मोठ्या संख्येनं आहे. News, electronic media, print media, YouTube channels, सामाजिक माध्यमांचे खूप मोठे प्रतिनिधीसुद्धा या ठिकाणी जमलेले आहेत, एकवटलेले आहेत आणि निश्चितच आपल्याला न्याय मिळेल अशा पद्धतीच्या भावना त्या ठिकाणी व्यक्त करत आहेत. काही विद्यार्थ्यांचं असंही म्हणणं आहे की आपण हे आंदोलन थांबवायला नको, आपण हे आंदोलन सतत सुरू राहू देऊ, असंही त्यांचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. आणि मलाही ते वाटतं की साधारणतः ज्या पद्धतीचं आंदोलन सध्या होत आहे तर प्रशिक्षणार्थी बांधवसुद्धा खूप मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी आलेले आहेत आणि निश्चितच कुठं ना कुठं या लढ्याला यश मिळेल अशा प्रकारची परिस्थिती त्या ठिकाणी आपल्याला सध्या बघायला मिळत आहे. तुम्हाला काय वाटतं या संदर्भामध्ये, नेमकं काय व्हायला पाहिजे, कुठल्या मागण्या ह्या मान्य व्हायला पाहिजेत, याबद्दल सुद्धा तुम्ही सविस्तर सांगू शकता. बालाजी पाटील चाकूरकर सध्या प्रकाशदादा साबळे, अभिलालदादा देवरे, हजारो प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी आम्हाला कायमस्वरूपी रोजगार द्या अशा पद्धतीची भूमिका या महिला आंदोलनामधून आपल्याला सध्या बघायला मिळत आहे. या कार्यक्रमाचं लाईव्ह प्रक्षेपण जे आहे ते तुम्ही अभिलाल दादा देवरे या यूट्यूब चॅनलवरती बघू शकता. त्याचबरोबर राज्य महाराष्ट्र राज्य युवा शक्ती बीड त्याही यूट्यूब चॅनलवरती ह्या आंदोलनाच्या अनुषंगानं सगळ्या डिटेल्स ज्या आहेत त्या आपल्याला शेअर होताना दिसत आहेत. मला असं वाटतं की निश्चित आजची जी प्रचंड मोठी संख्या या आंदोलनाला उपस्थित राहणार आहे, हे आंदोलन नक्की यशस्वी होईल. काल शिंदे साहेबांनी भेट दिली, त्या अनुषंगानं जे आपल्या राहिलेल्या थकीत विद्यावेतनाचा प्रश्न असेल किंवा प्रश्न असेल तो म्हणजे आपल्या रिजॉईनिंगच्या संदर्भामध्ये किंवा भविष्याच्या दृष्टिकोनातून, तर हे निश्चितच आपले जे प्रश्न आहेत तर ते मार्गी लागतील, याच्यामध्ये काही शंका नाही, मला तरी काही शंका नाही. तर या संदर्भामध्ये आपण बघूयात की आपल्याला नेमकी काय अपडेट त्या ठिकाणी मिळते. लाईव्ह आता सध्या मी लाईव्ह दाखवू शकत नाही कारण की मी सध्या घरी आहे, परंतु मी तुम्हाला सर्वांना सजेस्ट करेल की अभिलाल दादा देवरे या चॅनलवरती हे सर्व लाईव्ह सुरू आहे.
काल भेटल्यामुळं आज बोंब मारायची नाही आपण पाच दिवस, नाहीतर काळी दिवाळी येऊन पुन्हा पुढच्या रविवारपासून बोंब मारू. बरोबर आहे. आता मामावर विश्वास.
साहेब, तुम्ही सांगा त्या पद्धतीने शंभर टक्का माझ्या महाराष्ट्रातील लाडके भाऊ आणि लाडक्या बहिणी शंभर टक्का मामाच्या विरोधात बोंब मारल्याशिवाय राहणार नाही. परंतु मामांनी सुद्धा.
खूप मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी हां अभिलाल दादा देवरे यांच्या चॅनल अभिलाल दादा देवरे हे तुम्ही सर्च करा, आणखी आज मी तिथे नाही आहे त्यामुळे मी हे लाईव्ह अपडेट्स तुम्हाला त्या ठिकाणावरून देऊ शकत नाही. परंतु आपले काही यूट्यूब चॅनल्स आहेत जसं की महाराष्ट्र युवा शक्ती,
कायमस्वरूपी रोजगार, कायमस्वरूपी रोजगार, मानधनामध्ये दुप्पट वाढ, मानधनामध्ये दुप्पट वाढ, कायम.
प्रकाश दादा साबळे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित आहे. निश्चितच त्या ठिकाणी काही ना काहीतरी या ठिकाणी आनंदाची बातमी मिळेल अशा प्रकारच्या भावना सर्वजण व्यक्त करत आहेत आणि निश्चितच त्या अनुषंगानं हे सर्व होईल, यामध्ये काही एक शंका नाही आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अनुषंगानं आपण ही सातत्याने मागणी करतो की आपल्या ज्या मागण्या आहेत तर त्या पूर्ण व्हायला पाहिजेत आणि निश्चित या मागण्या पूर्ण होतील, यामध्ये काही एक शंका नाही आहे. परंतु सातत्यपूर्ण प्रयत्न त्या ठिकाणी करणंसुद्धा निश्चितच तेवढंच अपेक्षित आहे, तेवढंच गरजेचं आहे. प्रयत्न त्या ठिकाणी करणंसुद्धा निश्चितच तेवढंच अपेक्षित आहे. आपण आता सध्या जे आहे ठाण्यावरचं जे आंदोलन आहे तर ते आपण लाईव्ह पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. महाराष्ट्र युवा शक्ती बीड या चॅनलवरती सुद्धा हे तुम्ही बघू शकता, त्यामुळं तेही चॅनल आपल्या सर्वांना जे आहे ते सबस्क्राईब करायचं आहे, कारण की त्याही चॅनलवरती आपल्याला
त्यामुळं तेही चॅनल आपल्या सर्वांना जे आहे ते आहे.
खूप अपडेट त्या ठिकाणी आपल्याला मिळत आहे.
त्यामुळं तेही चॅनल आपल्या सर्वांना जे आहे ते.
आंदोलन स्थळावरून आपण बोलूयात.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, ज्यांचे रक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, विज्ञानवादी दृष्टिकोन पेरणारे आमचे संत सेवालाल, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, माता रमाई, माता भीमाई, या देशाला संविधानाचा असे संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू फुले आंबेडकर तथा संपूर्ण वारकरी संप्रदायाला विनम्र अभिवादन करतो.
खूप मोठ्या संख्येनं प्रशिक्षणार्थी बांधव त्या ठिकाणी आहेत. प्रशिक्षणार्थी त्या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करत आहेत.
आज बारा हे कशासाठी हवं आहे? हा कायमस्वरूपीचा प्रश्न या ठिकाणी, हा कायमस्वरूपी रोजगार मिळाला पाहिजे या ठिकाणी हा प्रश्न या ठिकाणी आपण घेऊन आलेलो आहे. या नेतृत्वाचा, या
खरंच नेतृत्वाचं खरं तर पाहिलं मांडलं तेवढा आभार कमी आहे, कारण की खूप मोठ्या संख्येनं प्रशिक्षणार्थी बांधव पुन्हा एकदा तिथे जुळायला लागलेले आहेत. नेतृत्वाला आव्हान केलं होतं महिलांनी की तुम्ही एकत्रित यावं, महिलांचं आंदोलन आहे आणि कुठेतरी आपल्याला नेतृत्वसुद्धा एकत्रित येताना दिसत आहे. मग ते तुकाराम बाबा असतील, चाकूरकर साहेब असतील, हे सर्व आता एकत्रित आलेले आहेत आणि ही खूप जमेची बाजू आहे आपल्या आंदोलनाच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर. तर निश्चितच या संदर्भामध्ये काहीतरी होईल अशी अपेक्षा आहे. पण बघूया त्या ठिकाणी नेमकं काय घडतंय. आपल्याला आपली नजर जी आहे तर ती ठाणे या ठिकाणी होणाऱ्या प्रत्येक घटनेवरती असणार आहे. त्या ठिकाणची प्रत्येक अपडेट ही आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहोत. अभिलाल दादा देवरे या चॅनलवरती तुम्ही हे लाईव्ह प्रक्षेपण बघू शकता. आता तुम्ही म्हणाल मग तिकडे जर सुरू असेल तर तुम्ही सुरू का केलं, तर याच्यासाठी की जी आपली ऑडियन्स आहे त्यांना अनेक जणांना माहिती नाही की कोणत्या चॅनलवरती ठाण्याचं आंदोलन सुरू आहे, लाईव्ह सुरू आहे. ते मी कॉपी करणं माझ्या कॉपी करून माझ्यावरून सुद्धा हे टाकू शकतो, परंतु ते मी ते मुळीच करणार नाही.
आपल्याला सांगण्यात आलं, यावेळेस चोवीस दिवस आझाद मैदानात उपोषण केलेले आपले बालाजी पाटील चाकूरकर साहेब असतील त्यांच्या समोर, यानंतर सुप्रे बाराचा सोळा दिवस उपोषण करणारे आपले जय मल्हार सेनेचे आदरणीय अभिलाल देवरे असतील, यांनी सगळ्यांनी त्या ठिकाणी उपोषण केलं. किंवा पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा आदरणीय हरिभक्त बारण तुकाराम बाबा लढत आहे, यवतमाळ साईडला हरिभाऊ राठोड सुद्धा लढत आहे. या ठिकाणी कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रकाश साबळे लढत आहे, त्याच्यानंतर अनुराधा चव्हाण लढत आहे. या सगळ्यांचा फलित यायचा असेल मित्र, युवक या प्रशिक्षणामध्ये खूप आग आहे आणि सरकारला विनंती करेल, एक राजकारणी म्हणून बोलत नाही, सरकारला आव्हान विनंती करेल की हा जी आर या ठिकाणी तुम्ही नक्कीच काढावा आणि या शाहू फुले आंबेडकर विचारधारेचा आपण हा प्रशिक्षणार्थी शेतकऱ्यांच्या बांधावर हा कृषी विभागातला प्रशिक्षणार्थी या ठिकाणी काम करतो, ग्रामपंचायत सचिवाला मदत करणारा हा प्रशिक्षणार्थी योजना म्हणून या ठिकाणी काम करतोय.
प्रशिक्षणार्थी बांधव त्या ठिकाणी
या शाळेचा सचिव असलेले मुख्याध्यापकांना सुद्धा या ठिकाणी आपला प्रशिक्षणार्थी काम करतोय. ज्या ठिकाणी दोन शिक्षक असतील हेडमास्टरचं काम करतात, पण तिसरा प्रशिक्षणार्थी पूर्णच्या पूर्ण हे विद्यार्थी सांभाळण्याचं काम, हे ज्ञान देण्याचं काम जर करत असेल तर आपला शिक्षक वर्ग या ठिकाणी करत आहे. बरोबर आहे का नाही? या ठिकाणी आपल्याला चोवीस दिवस आंदोलन केल्यानंतर सुद्धा सरकार सकारात्मक असून त्यांनी आपल्याला या ठिकाणी पुन्हा पाच महिन्याची मुदत
सरकारने पाच महिन्याची मुदतवाढ दिल्याचं या ठिकाणी घोषित करत आहेत प्रशिक्षणार्थी बांधव. निश्चितच त्या सर्वांचं म्हणणं आहे की आपल्याला कायमस्वरूपी रोजगार मिळाला पाहिजे. त्या अनुषंगानं ज्या उपाययोजना आवश्यक आहेत त्याहीसुद्धा करणं अपेक्षित आहेत. निश्चितच हे होईल. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर रोजगार मिळणं अपेक्षित आहे.
आपले दहा हजार ते पंधरा हजारापर्यंत आपली मुदतवाढ या ठिकाणी मानधनाची झाली पाहिजे. बरोबर आहे. या ठिकाणी हे नेतृत्व रात्रंदिवस आपलं काम या ठिकाणी फलित होण्यासाठी हे लढतायत. मित्र, आदरणीय बालाजी पाटील चाकूरकर असतील, हरिभाऊ राठोड.